26 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी नंगारा वास्तू संग्रहालयाचे लोकार्पण करणार. मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे स्थित सद्गुरू संत सेवालाल महाराजांच्या पावनभूमीवर नंगारा वास्तू संग्रहालयाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 सप्टेंबर रोजी होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस तसेच इतर मंत्री उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून सांगितले.
सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची पावनभूमी पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या ठिकाणी निर्माण झालेला वास्तू संग्रहालय, या संग्रहालयाचं नाव नंगारा आहे आणि या नंगाऱ्याचं लोकार्पण देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते व्हावं अशी सर्वांची इच्छा होती आणि त्यांना आम्ही निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून 26 तारखेला सप्टेंबरला माननीय देशाचे प्रधानमंत्रीजी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मंत्रिमंडळातले माझे सर्व मंत्री, सहकारी मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडणार आहेत. समाज बांधवासोबत इतरही सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं, लाखो संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्याची तयारी खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. मी सुद्धा याचा आढावा घेतलेला आहे आणि 26 सप्टेंबर 2024 रोजी हा कार्यक्रम मोठ्या धुमधडाक्यामध्ये होणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.